ज्यांची रास सिंह आहे त्याच्यासाठी काय message आहे आपण बघूया. Time less message राहणार आहे. इथून पुढे जेही मेसेजेस येतील टाइमलेस राहतील. दुसरी गोष्ट, 24 अवर्ससाठी हा message घ्या. ह्याच्यामध्ये आपण सगळे message चेक करूया. लव message पण चेक करणार आहोत. सिंह राशीसाठी आपण चेक करतोय की काय एनर्जीज आहेत आत्ता सध्या तुमच्या करंट एनर्जीज आपण बघूया. सिंह राशीसाठी काय message आहे का? सिंह राशीसाठी काय message आहे का? ज्यांची सिंह रास आहे त्यांच्यासाठी काय message आहे का? ज्यांची सिंह रास आहे त्यांच्यासाठी काय message आहे का? 24 अवर्ससाठी ही एनर्जीज आहे. काय message आहे का? ज्यांची सिंह रास आहे त्यांच्यासाठी काय message आहे का? बघूया तुमच्यासाठी काय message येतोय. ओके, हे message जर तुमच्याशी रेझोनेट झाले, ओके, तर मला कमेंटमध्ये लिहित चला, म्हणजे मला थोडंसं क्लिअर होतं ना, मी message दिलेले तुमच्यापर्यंत कसे पोचतात आहे काय आहे मला जरा समजेल. Okay, 7 of cup, 8 of pentacles आणि जजमेंटचं कार्ड आलं आहे. मला वाटतंय तुमचं हार्डवर्क आत्ता सध्या चालू आहे. ओके, सिंह ज्यांची रास आहे त्यांच्यासाठी message आहे. हार्डवर्क खूप चालला आहे तुमचा, राईट. जजमेंट, तुमची अवेकनिंग होत्या. तुम्हाला एखादा चान्स हवा आहे बरं का, तुम्हाला त्या गोष्टी सुधारण्यासाठी, चेंज करण्यासाठी, बदल येण्यासाठी कोणता तरी चान्स तुम्हाला हवा आहे. खूप गोष्टींमध्ये अडकलेत बरं, कळत नाही आहे तुम्हाला काय चूज करायचं, थोडासा अडकलात. ओरा थोडासा स्ट्रॉंग करा, ओरा थोडासा हे दिसतोय मला. बाकी हार्डवर्क आत्ता सध्या हार्डवर्कमध्येच आहात. करंट एनर्जीसाठी हा message आहे आपला, करंट एनर्जीसाठी message आहे. कुठल्या तरी गोष्टीची वाट बघताय की तुम्हाला एखादी गोष्ट चान्स भेटावा बोलण्यासाठी किंवा काय एखाद्या कामासाठी. तर बघूया ह्याच्यामध्ये काय message आणखीन येतोय. करंट एनर्जीचा आहे, 24 अवर्ससाठी जरा Time less message असणार आहे. सिंह राशीसाठी काय message आहे का? ज्यांची सिंह रास आहे त्यांच्यासाठी काय message आहे का? सिंह रास ज्यांची आहे त्यांच्यासाठी काय message आहे का? प्लीज message असेल तर प्रोव्हाइड करा. बघूया आणखीन एक कार्ड राहील, वन कार्ड भेटले आपल्याला I think, check करूया. ओके, मला फॅमिली दिसते, ओके, रिलेशन दिसतंय, लव message येतोय. तुमच्या आजूबाजूला काही लोक अशी पण असू शकतात जे तुम्हाला काहीतरी सांगतात आहे, बोलतात आहे, तुम्ही त्यांचं ऐकत वगैरे पण असेल. फॅमिलीविषयी एकदम स्ट्रॉंगली message येतोय. लँग्वेज, प्रेमाविषयीची भाषा, फॅमिली, तुम्हाला दाखवते पण मी कार्ड. ओके, तुमच्यासाठी message येतोय एक परिपूर्ण फॅमिली कशी असते तसा हा message आहे. ओके, तुम्हाला कसा घ्यायचा, तुमच्याशी रेझोनेट कसा होईल त्या थ्रू जरासं घ्या.
मला असं वाटतं तुम्हाला कोणता तरी चान्स पाहिजे. जसं मी म्हणलं जस्टिसमध्ये तुम्हाला एखादा चान्स हवा आहे, तुम्हाला सॉरी वगैरे एखाद्याला बोलायचं असेल असं मला वाटतंय. सॉरी किंवा काहीतरी बोलायचं असेल असं मला message येतोय. ओके, सॉरी बोलायचं असेल किंवा त्या व्यक्तीकडे तुम्हाला एखाद्या वेळ परत जायचं असेल, तुमचा जोही लाईफ पार्टनर असेल त्याच्याकडे परत जायचं असेल, नाहीतर एनिथिंग कोणाही एका व्यक्तीकडं तुम्हाला परत जायचं आहे आणि सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करायच्या आहेत आणि व्यवस्थित ते हे करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला लोकं चांगले पण सांगणार आहेत आणि वाईट पण सांगणार आहेत, थोडंसं केअरफुल राहा. लव message काय चेक करूया आपण फटाफट. ज्यांची सिंह रास आहे त्यांच्यासाठी लव message काय आहे? ज्यांची सिंह रास आहे त्यांच्यासाठी लव message काय आहे? Please provide this message. ह्याच्यामध्ये जरा समजेल आपल्याला की तुमच्यासाठी हा message जे इथे आलेले आहेत ना त्याचं थोडंसं मिनिंग काय आपल्याला लक्षात येईल. ओके, लव मेसेजमध्ये सिंह राशीसाठी काय message आहे का? ज्यांची सिंह रास आहे त्यांच्यासाठी काय message आहे का? ज्यांची सिंह रास आहे त्यांच्यासाठी काय message आहे का? 24 आवर्ससाठीच एनर्जीज राहणार आहेत. So please provide this message. 1 किंवा 2 कार्ड्समध्ये द्या. 1 किंवा 2 कार्ड्समध्ये 24 आवर्ससाठी एनर्जीज राहणार आहेत. 1 किंवा 2 कार्ड्समध्ये द्या. 24 आवर्ससाठी ज्या राहणार आहेत message. 1 more card. Thank you. Okay, I want to grow old with you. Language आलं या स्ट्रॉंगली जरासा message आला आहे बघा, ज्यांच्याशी रेझोनेट होईल. जेव्हा आपण बघा करंट एनर्जीज जेव्हा चेक करतो आणि our heart speak the same language आणि हा लँग्वेजमधलाच message आला आहे. ओके, फॅमिलीविषयी message आला आहे. म्हणतो ना आपली भाषा तोच व्यक्ती ओळखू शकतो ज्याला आपण ओळखतो, प्रेमाची भाषा त्याला बोलतात, राईट? message आलेला आहे तुमच्यासाठी. I want to grow old with you. मला तुझ्याबरोबर आयुष्यभर राहायचं आहे, अगदी ओल्ड होईपर्यंत. ओके, तुम्हाला कुणाकडे तरी माफी वगैरे मागायची असेल तर बोला, चांगले message येतात आहे तुम्हाला, कारण तुमची फिलिंग इथं दिसते मला, राईट? तुम्हाला फॅमिलीसाठी तरी विचार करताय, काहीतरी चाललं आहे तुमचा फॅमिलीसाठी विचार, किंवा तशी अरेंजमेंट किंवा एक चान्स भेटत असेल, तुम्हाला असं वाटतं मिळत असेल तर तुम्ही तो ट्राय करा. नक्की छान कार्ड आलेत तुम्हाला. काही ह्याच्यामध्ये पण चांगले कार्ड आलेत. काय हार्डवर्क चाललेलं आहे कुठल्या गोष्टीसाठी, मग तो कोणत्याही गोष्टीसाठी असू दे, तर तुम्ही थोडंसं प्रयत्न करा. मला वाटतं तुमची फिलिंग ना लवविषयी खूप जरा जबरदस्त येतं इथं. तुमच्याशी message जर रेझोनेट झाला ना तर मला प्लीज सांगा, म्हणजे हे कार्ड जेव्हा येतात ना तर मला पण थोडंसं क्लिअर होऊन जातं, क्लिअर गोष्टी होऊन जातात. ओके, लँग्वेजची डबल परत एकदा आलेलं आहे आणि हे कार्ड फॅमिलीविषयी दाखवते आणि ते कार्ड पूर्ण लँग्वेज प्रेमाविषयी दाखवते. प्रेमाची एकच भाषा असते, जे एकमेकांना समजते तीच भाषा असते, राईट? जे तुम्हाला आणि <laughs> तुमचे जे पार्टनर आहेत त्यांना नक्की डेफिनेटली समजत असेल, राईट? बघा, माझा हा message तुमच्यापर्यंत जेव्हा पोचेल ना, तुमच्याशी रेझोनेट नक्की झाला ना, तर मला कमेंटमध्ये लिहा. Thank you so much.